मागच्या दीड वर्षापासून राज्यसेवा combine गट ब गट क ची ॲड यावी म्हणून सगळे विद्यार्थी प्रयत्नशील आहेत. दीड वर्षापासून मागणी करतायत, परंतु ना एम पी एस सीची परीक्षा योजना तयार आहे ना गव्हर्नमेंटकडनं मागणीपत्र गेले. परवाच या आयोगाकडनं असं कळालं आम्हाला की गव्हर्नमेंटचं मागणीपत्र झालेलं नाही आमच्याकडे, तर आम्ही ॲड कशी काढू? आपण मुख्यमंत्र्यांकडनं फॉलोअप घेऊन झाला, सगळ्या मंत्रालयाकडे फॉलोअप घेऊन झाला, आयोगाकडे फॉलोअप घेतोय, परंतु मागणीपत्रच नाही असं आयोगानं कारण दिलं. आणि पुढच्या आठ दिवसानंतर आता आचारसंहिता लागायची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं जर आचारसंहिता लागली तर ते मागणीपत्र जाऊ शकणार नाही, आणि जर ते आत्ता नाही गेलं तर नवीन इलेक्शन होणार, नवीन गव्हर्नमेंट फॉर्म होणार, नवीन मंत्रालय येणार आणि मग त्या मागणीपत्र तयार होणार, मग त्या आयोगाकडे येणार आणि नंतर आपली ॲड म्हणजे हे दोन हजार पंचवीस मध्ये जाणार आहे. तर आपली कुणाचीच इच्छा नाही आहे आंदोलनात यायची, आपण बदनाम होतोय, तरीही नाईलाज असतो आपल्याला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण जर आत्ता परीक्षा व्हावी अशी जर आपली इच्छा असेल combine ची आणि टेक्निकलची, तर आपल्याला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरायला लागेल. पोलीस प्रशासन यावेळी आपल्यासोबत आहे, त्यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे. फक्त त्यांची अशी विनंती आहे की आंदोलन कलेक्टर ऑफिसच्या समोर करा, आणि खरं तर कलेक्टर ऑफिसच्या समोर होणं हे जास्त इफेक्टिव्ह राहील आपल्यासाठी सुद्धा, मीडिया कव्हरेज भेटेल, हा मेसेज चांगला जाईल. फक्त आपली तिकडे तीव्रता, इंटेन्सिटी दिसणं जास्त गरजेचं आहे. आपण खूप मोठ्या संख्येने तिथे जमू. उद्या अकरा वाजता कलेक्टर ऑफिसच्या समोर, उद्या अकरा वाजता पुणे कलेक्टर ऑफिसच्या समोर आपण सगळेजण जमणार आहोत. combine गट ब गट क च्या जाहिरातींसाठी आणि टेक्निकलच्या मुद्द्यांसाठी आपण तिथे भेटणार आहोत. मागच्या वेळेस काही गोष्टींमुळे combine चा मुद्दा भरकटला आणि तो तसाच राहिला, तो अजूनही तसाच आहे, मुलं भरकटलेले आहेत. तर हा विषय जर लावून धरायचा असेल तर आपण यावेळेस हा विषय अराजकीयरित्या लावून धरणार आहोत, अराजकीयरित्या हा विषय लावून धरणार आहोत. जरी कुठला अनेक कुठल्या राजकीय पक्षांनी किंवा व्यक्तींनी आपल्याला सपोर्ट केला तर ते वाईट नाहीये, ते प्रेशर बिल्डअप होण्यासाठी जास्त फायदेशीर ठरेल. परंतु हे आंदोलन सगळे विद्यार्थी, अभ्यास करणारे विद्यार्थी लीड करतील. आणि तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की जर आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील तर इच्छा नसताना पण आपल्याला वेळ काढावा लागेल आणि मोठ्या संख्येनं कलेक्टर ऑफिसवरती उद्या अकरा वाजता आपण सगळेजण जमूया. धन्यवाद.
उद्या उपोषणाचं काय वगैरे?
नाही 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 ते तिथं.
अजून उपोषणाचा तसा काय योजना नाही, परंतु जर उद्या विद्यार्थ्यांमधून जर तशी डिमांड आली तर तो उद्या विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार निर्णय घेतला जाईल.
आंदोलन अकरा नंतर किती वाजेपर्यंत असेल किंवा कंटिन्यू चालू असेल तर?
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. पोलीस प्रशासन आपल्यासोबत असल्यामुळे आता घाबरायचं कारण नाही. फक्त आपली संख्या मोठ्या प्रमाणात दिसणं जास्त गरजेचं आहे, ती आपण जमूया. सगळेजणांपर्यंत हा मेसेज स्प्रेड करा आणि सगळेजण मोठ्या संख्येने जमा. धन्यवाद.